नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया आजचे कांदा बाजारभाव. आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, आज रविवार असल्यामुळे कमी बाजार समित्यांचे बाजारभाव आलेले आहे. सातारा कमीत कमी 200, जास्तीत जास्त 700, सरासरी 500 रुपये क्विंटल प्रमाणे गेलेला आहे. पुणे स्थानिक कांदा कमीत कमी 200, जास्तीत जास्त 650, सरासरी 400 रुपये क्विंटल प्रमाणे गेलेला आहे. पुणे खडकी स्थानिक कांदा कमीत कमी 400, जास्तीत जास्त 800 आणि सरासरी 600 रुपये क्विंटल प्रमाणे गेलेला आहे. पुणे पिंपरी स्थानिक कांदा कमीत कमी 700, जास्तीत जास्त 700, सरासरी 700 रुपये क्विंटल प्रमाणे गेलेला आहे. पुणे मोशी स्थानिक कांदा कमीत कमी 400, जास्तीत जास्त 500, सरासरी 450 रुपये क्विंटल प्रमाणे गेलेला आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आतापर्यंत आलेले बाजारभाव आहेत. राहिलेले बाजारभाव हे पुढील व्हिडिओमध्ये जाहीर केले जातील. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.